Hello Sakhi, आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी, जी उपवासामध्ये आणि एरवी आपण नाश्त्यासाठी ती बनवतो. तर चला मग सुरुवात करूया. त्यासाठी मी 3 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. त्याला आपण 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यावरचा स्टार्च निघून जाईल. हे बघा, मी 2 ते 3 पाण्यामध्ये याला असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून झाल्यानंतर ते बघा, या पद्धतीने आपण त्याला छान असा धुवून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून एक बोट बुडेल एवढंच पाणी याच्यामध्ये टाकायचं, जास्त टाकायचं नाही, जेणेकरून आपले साबुदाणा हा चिकट होणार नाही. हे बघा, सकाळी हा बघा मी कसा माझा साबुदाणा फुललेला आहे आणि अजिबात चिकट झालेला नाही. चला तर मग याच्यानंतर आपण एका तव्यावर शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपण याच्यावरचे साल काढून, स्वच्छ साल काढून मी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहे आणि शेंगदाणे आपण हे मिक्सरमध्ये छान असे बारीक करून घेऊया. ते बघा, मिक्सरमध्ये मी याला भांड्यामध्ये काढून घेते आणि याला बारीक करून घेते. तर एका कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेले आहे. साबुदाण्यासाठी थोडं तेल जास्त लागतं, तर त्याच्या अगोदर आपण याच्यामध्ये सेंधा नमक टाकूया. साबुदाण्यामध्ये नेहमी सेंधा नमक टाकलं की त्याची टेस्ट आणि तो छान बनतो. ते बघा, चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि याला चारी बाजूने असं व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यानंतर मी कढईमध्ये तेल घालून घेते. या पद्धतीने आपण याच्यामध्ये कढई तापल्यानंतर तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले बटाट्याचे काप टाकून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही उकडूनही बटाटा घालू शकतात, पण आमच्या इथे कापच असलेले टाकतात. याला छान असे गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटं याला छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये जे पण मिश्रण बनवलं तर दाण्याचा कूट, त्याच्यामध्ये मिरची घातलेली होती तेही टाकून घ्यायचं आणि थोडं नमक टाकायचं चवीनुसार. आपण अगोदरही नमक टाकलं होतं, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काही शेंगदाणे मी वाचून ठेवले होते तेही याच्यात टाकून घेऊया, थोडेसे जाडसर. ते छान असे तेलामध्ये परतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये साबुदाणा टाकून घेऊया आणि याला छान असे मिक्स करून घेऊया. या पद्धतीने आपण याला मिक्स करून घेऊया. साबुदाण्यासाठी गॅसची फ्लेम ही जास्त म्हणजे मीडियमच ठेवायची, जास्त फुल नाही ठेवायची.
आणि आपण याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि असं मध्ये मध्ये याला हलवत राहायचं, जेणेकरून साबुदाणा हा आपला खाली लागणार नाही. ते थोडंसं बाकी आहे. हे बघा, आता आपला साबुदाणा झालेला आहे. हे बघा किती मोकळा आणि असं छान झालेला आहे. तुम्ही करून बघा, नक्की मला कमेंट करा.